नमस्कार, Rekha's recipe आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण सर्वांनाच आवडणारे खूपच टेस्टी असे ब्रेड रोल बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. मी इथे 4 बटाटे उकडून सोलून घेतले आहेत. हे खिसून घेऊया. चवीकरता मीठ, खिसलेलं आलं 1 टीस्पून, चिली फ्लेक्स 1 टीस्पून, बारीक कट केलेला एक मीडियम आकाराचा कांदा, चाट मसाला पाव टीस्पून, धने जिरे पावडर 1 टीस्पून, मिरी पावडर पाव टीस्पून. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. बारीक कट केलेली कोथिंबीर पाव कप. हे छान मिक्स करून घेऊ. एक मीडियम आकाराचा गोळा घेऊया. हाताला थोडेसे तेल लावून घेऊ. याला लांबट आकार देऊ. असेच बाकीचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. ब्रेडच्या कडा कट करून घेऊ. या कट केलेल्या कडांचे आपण Bread crumbs बनवू शकतो. बाउलमध्ये थोडे पाणी घेतले आहे. हा स्लाइस एकाच बाजूने बुडवून घ्यायचा आहे. यातले पाणी अलगद हाताने दाब देऊन काढून टाकू. यावर आपण तयार केलेला स्टफिंगचा गोळा ठेवू. याला ब्रेडने कव्हर करून घेऊया. अशा प्रकारे सर्व गोळे तयार झाले की 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. 15 मिनिटे झाली आहेत. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले आहे. हळुवारपणे आपण तयार केलेले गोळे सोडू. याला लगेच झारा लावायचा नाही. थोडासा कलर चेंज झाला की हलवायचा आहे. हे एका बाजूने झाले आहे, दुसऱ्या बाजूने तळून घेऊ.
सर्व बाजूने गोल्डन कलरवर झाले आहेत. मस्त असे टेस्टी आणि क्रिस्पी ब्रेड रोल सर्व करण्यासाठी तयार आहेत. सॉस बरोबर सर्व करूया. परत भेटू अशाच छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद.